Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा, स्वस्तच असाल अशी आशा आहे. सकाळ रोजचा आहे बघा. सकाळी मी मी नेहमी तुम्हाला किचनमध्येच दिसत असेल का, तर सकाळ झाली की माझं किचनमध्ये काम चालू झालं असतं की स्वयंपाक करणं, डबा, नाश्ता हे सगळं चालू झालेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल ह्या नेहमी किचनमध्येच दिसतात. आज मी आता इथून बेडरूममधनं सुरुवात केलेली आहे, का तर किचनमध्ये बघून बघून तुम्हाला कंटाळा आला असेल, ह्या नेहमी किचनमध्ये असतात म्हणून. आमच्या आता हे बघा, हा परिसर मिस्टरांनी आता स्वच्छ केलेला आहे. बघा फ्रेश वाटतं ना असं असलं की जरा. आता मी चालली आहे किचनमध्ये नेहमीप्रमाणे. आता किचनमध्ये मी तयारी करून ठेवली आता स्वयंपाकाची. शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत. आता आज करायचं हे बघा, गवार शेंगा पण काढून ठेवली का आता गवार शेंगाची भाजी ना डब्यात करेन मोकळी. आणि ही मेथीची भाजी, मला मेथीची भाजी आवडती. आणि ह्यांना काय होतं, ॲसिडिटी होती आणि सासूबाईंना पण ॲसिडिटी होती, त्यामुळे मेथीची भाजी त्यांना मी जास्त देत नसते, केली तर माझ्यासाठीच करत असते. हे बघा सासूबाई बसलेत आमच्या आंघोळ करून. आता टी व्ही चालू नेहमीप्रमाणे आमचा. बातम्या असतात सकाळ सकाळ, मिस्टरांना बातम्या आवडतात ऐकायला, पाहायला. सकाळी आमच्याकडे बातम्याच असतात. आणि नंतर मग colours T colours T V चालू होतं, कलर्स चॅनल. मैत्रिणींनो, किचनमध्ये मला शेवटी यावंच लागलं. किचनमध्ये स्वयंपाक चालू झाला माझा आता. आता ह्या शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत ना, ते मिक्सरमधनं काढणार आहे, थोडे जाडसर मिक्सरच्या भांड्यात घालून ठेवते. आणि मग पहिला मी पोळ्या करून घेणार आहे, मगच भाजीचं सगळं. कारण का पोळ्या झाल्या म्हणजे एक मोठं माझं काम होऊन जातं, म्हणजे भाजी करायला वेळ नाही लागत. आता हे फक्त मी मिक्सरमध्ये हे शेंगदाणे फक्त मिक्सरमध्ये घालून ठेवले. आणि आता मी पोळ्या लाटते, पोळ्या करून घेते. कणिक मी मगाशीच तिंबून ठेवली होती पोळ्यांसाठी. तेल काढून घेते. आमच्याकडे वॉशिंग मशीन चालू असल्यामुळे आवाज त्या वॉशिंग मशीनचा तुम्हाला येत असेल मोठा आवाज.
अशा प्रकारे मी आता सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. वारं किती यायला लागले, भूतासारखं वारं सुटलंय बघ. वाऱ्याने सगळे दिवे पण विजायला लागले. काय पडलं, आवाज आला केवढा. मी पोळ्या करता करताच भाजी करायचं ठरवलं, कारण का वेळ जाईल आपला पोळ्या करण्यामध्ये जास्त. तर साईड साईडला मी भाजी टाकते, गवार शेंगाची भाजी टाकते आता. म्हणजे एकीकडे भाजी आणि एकीकडे पोळ्या. तो पण पहिला मी शेंगदाण्याचं कूट करून घेते. इकडचं गॅस बारीक केलाय पोळ्यांच्या इथला.
कढईमध्ये तेल टाकून घेते मी. तेल गरम होईपर्यंत मी शेंगदाण्याचा कूट करून घेते. हे बघा, शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. आता भाजी टाकून घेते, म्हणजे एकीकडे भाजी आणि एकीकडे पोळ्या होऊन जाते. टोमॅटो टाकला, हिंग हिंग थोडं हिंग टाकते मी, हळद, गवार शेंगा टाकते. हे बघा, अशा प्रकारे गवार शेंगाची मी भाजी टाकलेली आहे. याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडी साखर. आम्ही कसं भाजीमध्ये गूळ किंवा साखर टाकत असं थोडीशी किंचित गोडसर भाजी लागते आम्हाला, त्यामुळे थोडीशी साखर टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते आणि झाकण लावून शिजायला ठेवते. अरे बापरे, मी हो हो चल द्या, ये ये ये.
तुम्ही आंघोळीला जाऊ का?
आत्ता मी मुलीकडे गेले होते ना, आमच्या बघा विलांशला आणलंय मी आत्ता. हे बघा हे बघा विलांशला आणलंय मी इकडे. हो हां, विलांश बाळाला आणलेलं आहे आत्ता मी. आता विलांश बाळाला डॅडाने खाऊ खायला घातलं होतं, हो की नाही? त्याच्यामुळे विलांशला आता काही नाही खायला द्यायचं. कोचू कोचू करतो गो माझे बाळ, खूप हुशार झालाय. हा अगो बाई अगो बाई, का पाहिजे?
का पाहिजे हे हे पाहिजे काळी बिडी आहे, तोंडात नाही घालायची, तोंडात घालण्यासाठी पाहिजे. असे असे वाजवायचं. हा, तोंडात नाही घालायची काळी पेटी आहे. हा <laughs> कसे कशा अवतार केले सगळ्या, कसे कशा अवतार केले मनुली आमच्या आमच्या मनुली. आता मनुलीला मी खाली सोडते, मनू आमचं खेळेल थोड्या वेळ, हो की नाही? तोपर्यंत आजी काय करेल माहिती का, स्वयंपाक करेल. ए विरांश बाला ये ग विरांश. आता झाली गवार शेंगाची भाजी झालेली, यांचा डबा भरते, विरांशला घेते. झाल्याचा डबा घेते, डब्बा घेतला का, डबा भरते.
आजी काय करते? आजीला दे, आजीला देऊन ये, आजीला देऊन ये, आजीला देऊन ये.
चल म्हणा, चला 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 चला.
द्यायला आलं बघ कसं द्यायला आलं.
हा हा ये ये चल चला. काय आणलं? अगो बाई, काय आणलं? ये ये ए सोनाडा, ये सोना, जे खे. हा जावा जावा, ये बाळा ये, चल चल चल, आजी घेते ये तुला. ये आबांचा डबा भरायचा का? चला बरे आबांचा डबा भरू. चला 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 चला. कोण भरणार आहे? विराज भरणार का आबांचा डबा? आबांचा बाबा. हा शाणे बाळ आहे तू. मग अशा त्रास देतात का गो? तोंडात तोंडात घालायचं नाही काही पण, तोंडात काही पण घालायचं नसतं. छी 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 छी. काय तोंडातलं? ओ मो ओ मो, कशी करते ग सोनी, कशी करते ग? बस इथं बस. मी तुला काय काय देणार माहिती का खेळायला? हा विरांश, विरांशला तर काय काय खेळायला देणार बा आजी? आजी काय काय देणार माहिती का? ओ इकडे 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 मनुरी, का करते ग सोनिया? तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ बाळा.
गेलं तिकडे काय करतात हातात?
हा ते बाटली घेतली, असे करतात का सोनिया? चला या. ए ए ए ए ए आ, आ. कसं समजतं तुला? आबा आंघोळीला गेले, बाथरूम जवळ जायचं, कसं समजतं सोना तुला? हा एवढा आगाव झालाय नुसता.
बूम. आजी काय करणार आहे आता? नाश्ता. नाश्त्याला काय करणार आहे? पोहे. आता काय करावं, पता पता होईल म्हणून पोहे करायचे. आता पता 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 होईल म्हणून पोहे करायचे. आजी कशी करणार आहे माहिती का? पता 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 करणार आहे आजी. आजी कशी करणार आहे? पटा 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 होतील असे पोहे करायचे. हां, मम्माला कोण त्रास देतं? मम्माला विरांश त्रास देतो ना? हो, आमचा विरांश फार त्रास देतो मम्माला. हां, कामच करू देत नाही विरांश, मम्माला खूप त्रास देतो. भाजी काय त्रास देतो मम्माला? मम्माला कोण त्रास देतो? हम्म, आता मी काय करणार आहे, कांदा चिरून घेते. कांदा चिरून घ्यायचे. खाली बसा, खाली बसा. आजी काय देणार माहिती का? आजी काय खाऊ देणार आहे का आजी तू? ए आजी तू काय खाऊ देणार आहे का विलासला? विलासला काय खाऊ? ए ए ए ए ए तिकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही. चला लवकर. विरांश आता काय करणार आहे? विरांशला आता काय करणार आहे आजी तू? काय करणार आहे विरांशला आजी तू? खाऊ देणार आहे का आजी? आजी खाऊ देणार आहे का? इथं बसा, इथं बसा. पाय आले की लगेच सटा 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 चालायचं म्हणून. लवकर. हे बघा कसं चालतं, बघा बघा आता चालता येतं ना, कसं चालतंय बघा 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 बघा. आमचं विरांश कसं चालायला लागलं ते बघा, ते बघा, ते बघा कसं चाललंय बघा, बघायचं ते बघा. हां, कपाट उघडणं, काय कपाटात बघणं. अरे वा सोना, नको उघडू राजा. हां, अगो बाई, ते बघ, ते बघ, ते बघ कसं कसं उघडतोय ते बघा, ते बघा, ते कसं. ठेवून टाक ती बाटली, ठेवून टाक आतमध्ये, ठेवून टाक, ठेवून टाक. हां, बाटली ठेवून टाक ती आतमध्ये, ठेवून टाक, ठेवून टाक सोन्या. ठेवा आतमध्ये बाटली ठेवा. हां ठेवा, ठेवून टाक, ठेवून टाक सोन्या, सोन्या बाटली, हां ठेवून टाक, ठेवून टाक. बोट जाईल हा सोन्या, बोट जाईल. चल ये, चल ये, चला चला आपण किचनमध्ये जाऊ. चला चला बरं आपण किचनमध्ये जाऊ आता. हे का विरांशला कसे तर नादी लावले ते बघा, ते बघा, ते बघा, तरी भांडे घेऊन कुठं चाललाय. ए नाही नाही, पोहे काय खा. अशा प्रकारे आमच्या विरांशला आम्ही सांभाळून आज पोहे केलेले आहेत. आबांचा डबा भरलेला आहे. आता भेटूया अशाच नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आमच्या विरांशकडनं सुद्धा बाय बाय. बाय बाय करा, बाय बाय करा, बाय करा, बाय बाय.
ए ए सोनू, ए सोनू.
आजीला म्हणून नाश्ता कर.